Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. तर गाईज, या व्लॉगमध्ये ॲक्च्युली मी हा इंट्रोडक्शन खूप लेट देते आणि तुम्हाला दिसेलच या व्लॉगमध्ये माझी हेल्थ इतकी डाऊन आहे, इतकी डाऊन आहे. म्हणजे आज पण मी घरीच आहे, त्याच्यामुळे व्लॉग्स तर खूप जास्त लेट येणार आहेत. म्हणजे आम्ही काही प्रोडक्टिव्ह काही करतच नाही आहे, because Sonal तर क्लासमध्ये शिकवायला जाते आणि तिला पण थोडंसं हेल्थ इश्यूज होत आहे, तिला पण बरं नाही वाटत आहे. आणि त्यात माझे तर सीन वेगळाच आहे, लाईक लिटरली मला बेड रेस्ट होते, मला उठायचीच ताकद होत नाही. आणि तुम्हाला दिसेल trainमध्ये माझी हालत इतकी बेकार होती जाताना, कारण की आम्ही तो डे जो चूज केला तो आम्हाला जायचंच होता, कारण की मेकअप स्टार्ट करायचं होतं स्टुडंट्सचं, म्हणून आम्ही गेलो. बट मी कशी गेली आणि कशी रिटर्न आली हे मला आणि माझ्या स्टुडंट्सला माहिती आहे, because they help me out. Anyways, continue बघत राहा व्लॉग. आज आज व्लॉग आहे. आज ना मेकअप, आजपासून मेकअप सेशन स्टार्ट झालेला आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवते, इकडे बघा, आपण स्कूल स्टुडंट आलेली आहे शिकायला. म्हणजे ती ऑलरेडी होती, पण बिचारीची आजपासून स्कूल स्टार्ट झाली आहे, सो त्याच्यामुळे ती डिरेक्टली आज स्कूलवरून आली आहे.
आणि आम्ही खातो जातो.
गेस करा ही कोणत्या स्टँडर्डला असेल. आणि हिच्यासाठी बिचारीसाठी जेवण बघा, इथे राईस ती परे हा, आणि इथे सगळे स्टुडंट्स आहेत.
परी देते परी.
चला आता आज काय कलर व्हील थिअरी पण होणार आहे.
हम्म, आता फर्स्ट आपण हे घेऊया, जर कलर व्हील आज नाही झालं तर उद्या घेऊ.
हम्म, आज प्रोडक्टचं सगळं नॉलेज आपण क्लिअर करू. सगळ्यांनी मस्त बुक पेन आणलेली आहे, सगळे लिहित आहे.
चला आता फर्स्ट यूज करणं आपण नॉर्मल जो टोनर असतो तो सेम यूज करणार. फक्त ऑइल ड्राय स्किनसाठी आपल्याला यूज करायचं आहे रोज वॉटर, किंवा जर तुम्ही स्किप केलात तरी चालेल.
हे नॉर्मल आहे ना?
मॉइश्चरायझर नॉर्मल डायरेक्ट मॉइश्चरायझर लावला तरी चालेल. नॉर्मल स्किन म्हणजे आता ऑइली स्किनमध्ये काय असतं, ऑइलचा कंटेंट जास्त असतो, म्हणून त्यांच्या फेसवर जास्त करून पिंपल्स वगैरे येतात, हे प्रॉब्लेम्स होतात ऑइली स्किनमध्ये. तर त्यांच्यावर आपल्याला टोनर काय यूज करायचं आहे, आपला जो आहे तोच यूज करायचा आहे. आता बघा नॉर्मल स्किन. नॉर्मल स्किन म्हणजे काय, ज्यांची असते normal to dry skin, normal to oily skin. ठीक आहे, हे बघ हे काय वॉटर बेस्ड आहे. हा तुझ्या स्किनवरती लवकर मर्ज होणार, ह्याला मर्ज व्हायला टाइम लागणार कारण की हा क्रीम बेस्ड आहे. समजलं? म्हणजे काय, क्रीम हेवी आहे आणि वॉटर लाईट आहे. मग आपण काय करणार, क्रीम कोणासाठी यूज करणार? क्रीमसाठी. म्हणून क्रीम आपण ड्रायसाठी यूज करणार. वॉटर बेस्ड काय आहे? वॉटर बेस्ड एकदम लाईट आहे, म्हणून तो आपण ऑइली स्किनसाठी यूज करणार. समजलं? लक्षात ठेव, क्रीम बेस्ड कोणासाठी? ड्राय स्किन, ऑइलीसाठी वॉटर बेस्ड. लक्षात ठेवायचं काय.
आता त्यांचं कलर will theory चालू आहे.
आता इथे थोडंसं माझं रेडनेस आहे.
Green, yellow.
उद्या टेस्ट साठी रेडी राहा सगळ्यांनी.
उद्या आम्ही क्लासच्या वेळेला
लक्षात राहिलं पाहिजे. आता माइंड मध्ये फिक्स झालं ना?
हो.
ट्रेन मध्ये येता येताच वाचून.
ट्रेन मध्ये येतात वाजता.
कोमल दिदी जरा आजारी पडले, दीदी झोपूनच होती.
हसायला सुद्धा
आणि आता
बिचारे सगळे, ही मला हवा घालते, ही मला असं असं चोळते आणि यांनी आता मला
ग्लुकॉन डी बनवतोय आम्ही दीदीसाठी आता, ओ आर एस, कारण दीदीला खूपच कसं तरी होतंय
ओ आर एस. काय माहिती काय झालंय, बरंच नाही वाटत.
अचानक. आणि Sonal दीदी पण आली नाही कारण दीदी आजारी आहे.
ती पण आजारी आहे. दोघी एकत्र पडलो आजारी.
Struggle is real for Komal दीदी.
बाबा जाम बेकार आजचा एक्सपिरियन्स, एकदम डेंजरस,
पहिल्यांदाच झालंय ना दीदीला पण असं.
खूप बेकार फर्स्ट टाइम. म्हणजे बसवतच नाहीये.
जाम मळमळते आता. ओ आर एस झालाय आणि गौतमी टेस्टिंग करते काय? अरे पेशंटला द्या. आई शपथ. बरं
नाही प्यायली मी अजून.
दीदीचा गाईस एकदम हालत बेकारच झाले आता. पहिले मळमळत होता, थोडा वेळ दीदी झोपली आणि आता नेरूळला ट्रेन थांबले. बिचारी दीदीला गरम होतंय.
पनवेलला उतरली ना, पनवेलची हवा लागली की बरी वाटते.
गाईस कोमल दीदी फायनली <laughs> गेली आहे वॉशरूमला, समजून घ्या. आणि Sonal दीदी पण नाही आले कारण Sonal दीदी पण आजारी होती म्हणून आहे, म्हणजे अजून पण घरी आहे.
आहे.
आणि आज आमचं प्रोडक्ट डे आणि एक्साइटेड, आम्ही खूप जास्त एक्सायटेड आहे, बट आम्हाला वाटत नाही कोमल दीदी एक्सायटेड आहे. <laughs> दीदीची एक्साइटमेंट.
उलटी करायला गेले ते.
दीदी आम्ही हाच घेतो शॉपरेलचा,
Sonal आज फर्स्ट टाइम नाही आली आहे, सो म्हणून इथे व्हिडिओ कॉलवर आहे पेशंट.
हाच घेतो आम्ही. ठीक आहे,
आणि इथे आम्ही आलोय अनिल भाईच्या सिक्रेट ब्युटीमध्ये.
Back camera.
सर्व दीदी आठवण काढत आहेत तुझी.
First first time in the history Sonal is नाही not available. रडते.
ब्राईटनेस रडते.
व्लॉग मध्ये दिसशील. बाबा, मला काय झालं ते सांग, हिला माहीतच नाही.
बाबा, नुसती मळमळ मळमळ दीदीची इथे.
उलट्या केल्या मी पण, ट्रेन मधून उतरून उलट्या केल्या मी. आणि ट्रेन भर मला चक्कर येते, ही हवा घालते काकी, मला असं चोळतायत, झोपवतायत सगळे. ओ आर एस दिलं एका बाईने, पोरीने. आज माझी हवा टाईट. सांगते आता नंतर. चल, आपण स्टार्ट करूया.
पुढे ए पुढचं सांगा.
माझ्या ह्याच्यात आहे, थांब. Sonal असते, मी ह्यांच्यासोबत वरती बसलेले असते
गाईज, दीदी पहिल्यांदा आमच्यासोबत आले.
आणि या बॅचची मी व्हॅनिटी क्रिएट करते.
तुझे बाहर जाना पड़ेगा.
मी पण झाली मेकअप.
ब्युटी ब्लेंडर ये सब तुझे. Makeup artist.
नाहीतर ऑलवेज मी येते तेव्हा Sonal इथे असते, मी वरती अनिल भाई सोबत बसलेली असते. आणि आज मीच इथे आहे, ही मॅम आहे इकडे, बट स्टील मी उपी आली.
आमची मॅम कॉलवर
सगळे काय बोलतात हे घ्यायला.
चेकिंगसाठी.
हा, चेकिंग.
आणि ही गाईज आमची व्हॅनिटी, म्हणजे हाफच आहे.
हा, काउंट करा ह्यातले प्रोडक्ट.
आणि इथे आमची व्हॅनिटी क्रिएट होते. दी, तुला कसं वाटतंय?
प्रोडक्ट मग किती होते तुमचे प्रोडक्ट?
आणि ते आम्ही एवढे जण आहेत, काकू, वैष्णवी, अंकिता, सृष्टी आणि करा आता करा ए हाय करा.
ते काजळ वगैरे आयलायनर मिक्स केलाय आणि ते जरा
थांब ना जरा.
ती जरा घेत
दीदी आमची व्हॅनिटी क्रिएट करते. कसं वाटतंय दी?
त्या दिवशी चंद्र आज अशी बनली आहे
<laughs> आज दीदीची हालत जामच बेकार, पण आता दीदीमध्ये दीदी स्ट्रॉंग झाली, आता एनर्जी आली.
थोडी. हा, आता थोडी एनर्जी आली आहे, थोडं बरं वाटतं. कैसे हो? अच्छे अच्छे बोलते. अच्छी हूँ थोड़ा, आज अच्छी नहीं हूँ.
आज थोडा खूप आजारी आहे.
Bed rest.
Bed rest.
आणि मी जाऊन बेड रेस्ट करणार आता. येलो कलर. ये बस सँडविच कॉलर कलर आए थे ना, पिंक, ग्रीन.
गाईज, इथे आमची ब्युटी ब्लेंडरवरनं भांडणं होत होती की वेगळा वेगळा, आम्हाला ग्रीन पाहिजे होता.
भाई, मजाच मजा चालली.
पर्पल.
दो जन को ब्लैक है, दो जन को ग्रीन है, और
पर्पल पर्पल ही रहेगा तो दो ना. पर्पल पर्पल नाही आहे. एक घ्या रे. गाईज, यांचा समोसा आला.
पर्पल नहीं है, ग्रीन.
ग्रीन आहे.
एकच आहे.
द्या ग्रीन तर ग्रीन.
ओ है ना, पीछे देखो उसकी. हाय रे, तुझा लक आहे.
ओ हे ना. ए मला ए, मला पण पाहिजे दीदी.
मुझे दो पर्पल.
ए गौतमी.
अरे नहीं नहीं.
वो बॉक्स के पीछे.
हा, हे कर, झिरो पॉईंट फाईव्ह एक्स मध्ये घे.
हा, आता बोल, काय बोलताय?
भांडण चालू आहे दीदी इथं.
ती मी तिला अपडेट.
दीदी, हे लोक मला पर्पल वाला ब्युटी ब्लेंडर नाही देते.
बघ ना, हे लोक भांडण करताय.
दीदी, गौतमीला सांग ना.
हा भेट नाही दीदी, ही बघ ना परी काय पण बोलते.
दीदी, मला पर्पल वाला ब्युटी ब्लेंडर पाहिजे, ही घेते.
नाही गौतमीने. घरी जाऊन झोप. नाही भेटला बघ एकदम मस्त वाला.
नाही. कुचक्या. अरे, मला नाही भेटला.
ये परीला नाही भेटला.
हा, हे बघ, आता समोसा पाव खाते.
दुसरा आहे ना यो आहे.
मी
अनिल भाईने समोसा पाव आणला.
ग्रीन आहे.
नहीं रहने दो, मैं ऊपर अभी नहीं जाएगी.
पिंक मध्ये हवंय का तुला? पिंक में कैसा है?
आज आज कोई नहीं.
हाँ, चलेगा, पिंक दे दो मुझे.
इनको पिंक.
पिंक दे मला. मला पिंक.
परीला योवाला भेटला बघ.
पण ह्याच्यात आहे का ते? कारण की ह्याच्यात जास्त आहेत.
ह्याच्यात आहे का ते?
हा, हे कमी आहे दी. नको ये.
ग्रीनच घे, मरू दे.
ग्रीन ही दो, ग्रीन ही दो.
योच घे ना परी, कशाला प्रॉब्लेम करते? इसमें भी चार ब्यूटी ब्लेंडर है, इसमें भी चार ही है बड़ा वाला. पण जाऊ दे यो.
उनको तो मेरा हो गया.
चला, आता ते कलर जाऊ दे, आपल्याला हे करायचं. तर आज आम्ही आमची एट्थ बॅचच्या स्टुडंट्सला घेऊन आलो अ, इकडे व्हॅनिटी क्रिएट करायला. आणि तुम्ही आता स्टुडंट सांगा, कसं वाटलं तुम्हाला तुमचा एक्सपिरियन्स?
पहिलं परी सांगेल बाईच्या नादी.
जाम भारी. माझा नवीन भाई झालाय गाईस.
भाई.
मी भाऊ बनवला इथं नवीन आणि खरंच सांगते, प्रोडक्ट पण मस्त आहेत आणि आम्हाला व्हॅनिटी वगैरे पण एकदम मस्त रेंजमध्ये भेटली आता.
सगळं छान वाटलं ना?
मस्त, छान
खुश आहात ना सगळे?
खूप भारी, खूप
खुश आहात ना?
खूप मस्त मध्ये.
जसं वाटलं, म्हणजे जसं आपण क्रिएट केलेलं सगळे.
पाहिजे, जे पाहिजे होतं ते भेटलं.
हा, भाईमुळे सगळे खुश आहेत. Thank you so much.
भाईमुळे टाळ्या होऊन जाऊन दे बाई.
कारण की ह्यांच्याकडे लिटरली लांबून लांबून लोक येतात आणि
नाही गाईज, भाईला एवढ्या साऱ्या बहिणी नवीन नवीन भेटल्या.
त्यांच्याकडे ऑलरेडी भरपूर आहेत, कारण की त्यांचा स्वभावच तसा आहे भाईंचा की सगळे इथे.
होऊन जाऊन दे टाळी एकदा.
हा.
टाळी होऊन जाऊ दे भाईसाठी.
नाही, खरंच चांगलं आहे, कारण की इकडे जे येईल ना ते सगळं म्हणजे ऑल इन वन आहे, सगळं काही अवेलेबल आहे. सो मज्जा आली आमची शॉपिंग. आता मस्त काम करा सगळ्यांनी.
मी दर रक्षाबंधन भाऊबीजला इथे तुम्हाला दिसेल गाईज.
आपको एक एक प्रोडक्ट देना.
भाऊबीजला तुला पण गिफ्ट द्यावं लागेल.
रक्षाबंधनला मी घेऊन जाईल, भाऊबीजला घेऊन येईल.
तर चला, आता आम्ही जातो.
महागाची वस्तू केली ना.
Sonalला आम्ही मिस मिस करतोय म्हणजे काय, बघा इथे सोनल इथेच आहे, मिसच करतोय. तर चला, आता मी पण मस्त शॉपिंग केलेली आहे, लिपस्टिक विपस्टिक घेतलेले आहेत, थोडा मेकअप पण केलाय. आणि आता चला, आता फायनली निघतो आम्ही, खूप उशीर झालाय. चला.
हा, परत परत एकदा.
परत काकी परत होऊन जाऊन दे.
होऊन जाऊन दे.
Sonal आणि कोमल यांच्या इन्फ्लुएन्समुळे सर्व students खूप चांगले प्रोडक्ट्स मिळाले.
काकी, कॅमेरेमध्ये बघा.
त्यासाठी so much thank you, thank you so much.
नाही असं.
खरंच
Thank you, thank you, means lot. तर चला आता आम्ही निघतो.
काहीच कोमल चव्हाण आणि Sonal चव्हाणला फॉलो करा.
आणि सिक्रेट ब्युटीला पण फॉलो करा.
हा, सिक्रेट ब्युटीला पण फॉलो करा.
हा चला जाऊया. माझी बॅग तिथे. गाईज, मी आलेली आहे फायनली घरी आणि घरी येऊन मी परत शॉवर घेतलेला आहे.
हिला बोललो मी स्टेशनला उतरला, येईल जोरात येईल लवकर.
आणि इथे बघू शकता किती पाऊस येतोय. आणि इथे बघा कोण आहे, मॅचिंग झालं आपण. हाय. सो इकडे परी आलेली आहे, मामा आलेला आहे, वीर मामी आलेली आहे आणि ते Sonal मम्मी पेशंट ती पण बसली आहे. ती आली नव्हती.
पण ठीक आहे, आता जरा बरं वाटतंय मला.
हा तिला बरं वाटतंय. आणि पाऊस तर बघा बाबा बेकार पडायला लागला, खूप पाऊस पडतोय. चला
तीन बुधवारी काय त्याच्यानंतर काय म्हटलं आता
हे बघा ह्यांचं झालंय, नजर लागली म्हणून आजारी, काय बोलू, पण खरंच आता बेटर वाटतंय मला, आता बेटर वाटतंय.
पण दोघी पण आजारी पडल्या.
अर्णवला घ्यायला आलेलो. आ आज की पार्टी हमारे घर पे इसलिए. अर्णव बघ इथे गॉगल बिगल लावून हिरो. ओ my God, असं वाटतं बीच पिकनिक पिकनिकला चाललाय अर्णव. अर्णव पिकनिकला चाललाय आणि आम्ही असेच.
बाय
बाय
बाबा, बाय.
बाय. इकडे आलेलं आहे आणि मला काय देते?
Chocolate chocolate ball.
एकच नाही, एकच.
हे Sonal दीदी.
हा
अरे वा,
इधर पार्टी, इथे जेवण
झालं आमचं जेवण, जेवण झालं, फक्त चिकनच घालायचंय बस झालं.
झालं. ये तो बन रहा है और
पुऱ्या झाल्या, बिर्याणी झाली आणि ही पुऱ्या झाल्या बघ, हे बघ चपात्या पप्पाला.
हे हे ठेवून हो हो हम्म. ओके.
लोगो आहे सगळ्यात बेस्ट.
जेवायला आम्ही छोटे पार्टी, आम्ही पहिले बसतोय जेवायला. Ready steady go.
Cheers.
अरे.